शिक्षण अधिकाऱ्यांनी दिले थेट आदेश. वाढत्या उन्हामुळे सर्व शाळांच्या वेळात मोठा बदल. उन्हाळी सुट्ट्या कधीपासून? आठ मार्च अंगणवाडी ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. शिक्षण अधिकाऱ्यांचे आदेश. सोमवारपासून सकाळी शाळा सकाळी साडेसात ते दुपारी साडेबारापर्यंत दहा मार्च ते दोन मेपर्यंत अशीच राहणार वेळ. त्यानंतर उन्हाळी सुट्टी. सोलापूर जिल्ह्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील प्राथमिक शाळा सोमवारपासून सकाळी साडेसात ते दुपारी साडेबारा या वेळेत भरवण्याचा निर्णय जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी घेतलेल्या शिक्षण समितीच्या बैठकीत घेण्यात आला. मात्र ती एक तासाने कमी करून साडे अकरापर्यंत भरवण्याची मागणी शिक्षक संघाने केली आहे. बुधवारी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जगम, प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. वाढत्या उन्हामुळे एक मार्चपासून जिल्ह्यातील प्राथमिक शाळा सकाळच्या सत्रात भरवण्याची मागणी सर्वच शिक्षण संघटनांनी केली होती. मात्र मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या आदेशानंतरच सकाळच्या सत्रात शाळा भरवण्याबाबत निर्णय घेण्यात येईल अशी भूमिका प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी घेतली होती. बुधवारी झालेल्या बैठकीत बारा दहा मार्च ते दोन मे या कालावधीत सकाळच्या सत्रात शाळा भरवण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानंतर प्राथमिक शिक्षणाधिकारी शेख यांनी याबाबत गटशिक्षणाधिकाऱ्यांच्या शे बैठकीतही त्यांच्या सूचना दिल्या. पूर्व उन्हाळ्यात सकाळी साडेसात ते दुपारी साडे अकरा पर्यंत शाळा भरवल्या जात होत्या. मात्र यंदा ती वेळ साडेबारापर्यंत केली आहे. वाढत्या उन्हामुळे दुपारपर्यंतची वेळ विद्यार्थ्यांसाठी त्रासदायक असल्याचे शिक्षण संघाने म्हटले आहे. शाळा सुट्टीची वेळ सकाळी साडे अकरापर्यंत करावी. दरवर्षी जिल्ह्यात उन्हा उन्हाळ्यामध्ये एक मार्चपासून सकाळी साडेसात ते दुपारी साडे अकरा या वेळेत शाळा भरवल्या जायच्या. मात्र यंदा ती वेळ साडेबारापर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. अखेर खरे तर ती वेळ सकाळी साडे अकरापर्यंतच ठेवायची हवी होती, कारण जिल्ह्यातील उन्हाची तीव्रता लक्षात घेता विद्यार्थ्यांसाठी त्रासदायक आहे. अनिरुद्ध पवार, जिल्हा अध्यक्ष, शिक्षण संघ, सोलापूर.